कुपवाड व्यापारी संघटनेने लोकसभेसाठी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. व्यापाऱ्यांनी आपल्याला योग्य वाटेल त्या उमेदवाराला मतदान करावे अशी भूमिका कुपवाड व्यापारी संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आली आहे. व्यापारी संघटनेचे पदाधिकारी लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार बैठकीला उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी घेतलेल्या भाजपच्या बैठकीलाही हे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे व्यापाऱ्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू होती. आम्ही केवळ आमच्या मागण्या दोन्ही उमेदवाराकडे मांडल्या असेही सांगण्यात आले.
वर्षापासून धर्मनिरपेक्ष राजकारण विरहित गटातटाचं राजकारण न करता कुपवाड आणि कुपवाड शहर परिसरातील प्रश्नांची निपटारा करण्यासाठी कुपवाड शहर व्यापारी संघटना सतत प्रयत्नशील असते. व्यापारी प्रश्नाबरोबरच सामाजिक प्रश्न, शहरातील इतर प्रश्न काही प्रमाणात सोडवले पाठपुरावा करून गेल्या इलेक्शनलाही विशाल पाटील व संजय काका यांनी आमच्या शिष्टमंडळाला बोलवून कुपवाडमधील व्यापारी व प्रश्नासाठी चर्चा केली होती. त्या अनुषंगाने यावर्षी या लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या या विशाल पाटील व संजय काका यांच्या प्रचारार्थ व चर्चा अथवा मेळाव्यामध्ये कुपवाड शहर व्यापारी संघटनेला निमंत्रण देऊन त्यांचे काय प्रश्न असतील हे जाणून घेण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. त्या मेळाव्याला, दोन्ही गटाच्या मेळाव्याला आम्ही जाऊन आमचे कुपवाड शहरातील व्यापाऱ्यांचे प्रश्न व इतर सामाजिक प्रश्न असू देत किंवा इतर गावचे प्रश्न सोडवण्यासाठी व सोडवलेल्या प्रश्नांचे आभार मानण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही कुठल्याही पक्षाला पाठिंबा अथवा समर्थन दिलेलं नाही आहे. कुपवाड शहर व्यापारी संघटनेचे 500 सभासद आहे. कुपवाड शहर व्यापारी संघटनेच्या संचालक मंडळामध्ये सर्व पक्षाचे, सर्व जातीचे सभासद संचालक असून त्यामुळे आम्हाला कोणतीही ठोस भूमिका घेता येत नाही. आम्ही आमच्या व्यापाऱ्यावर सोपवलेलं आहे की ज्यांना ज्यांच्या पद्धतीनं विकास व इतर प्रश्नावर योग्य उमेदवार, शिक्षित उमेदवार अशा प्रकारे आपल्या उमेदवाराला आपण मत द्यायचं आहे. मत वाया घालवू नका. मताचं मतदान अभियानसुद्धा आम्ही केलेलं आहे की मतदान करा आणि लोकशाहीचे हात बळकट करा. काही कमिशनवर घर चालवणाऱ्या व राजकीय दलालांनी कुपवाड शहर व्यापारी संघटनेला बदनाम करण्यासाठी अफवा उठवलेले आहेत. व्यापारी बंधूंना आमचं नम्र आवाहन आहे की कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता आपापल्या मनातील उमेदवारांना मतदान करून ही लोकशाही बळकट करावी.